अगं ए माझी बायको, ती लालवाली बादली कुठे ठेवली ग माझी आंघोळीची? अगं कुठे ठेवलीस ती बादली?
आ कोण पादली?
अरे यार, अगं मी तुला बादली म्हणलो तर तू पादली म्हणती. अगं ए, तू काय बैरीगिरी झाली का काय मुस्कुडे? बरं मला सांग, जेवलीस का तू?
मी कोणाला भेऊ?
काय तू काय बैरीगिरी झालीस का काय? अगं म्हणलं जेवलीस का, जेवलीस का?
अहो मी कोणाला भेऊ? तुम्ही म्हणता भेवलीस का भेवलीस का.
अरे यार, हिचं तर आता वेगळंच झालं काहीतरी. आता हे हिचे काय पहिले कमी नखरे होते काय, आता याच्यामध्ये ही बैरी झाली आता. बरं मला ते सांग, फरशा गिरशा पुसलीस?
मिरच्या कुचकलीस? कुठं मिरच्या कुचकू?
फरशा पुसलीस का विचारतोय, तिचं वेगळंच चाललंय. मिरच्या कुचकलीस. आता काय बोलावीला आणि काय नाही. आता म्हणलं फरशा पुसलीस का? देवा देवा, हिच्या कानामध्ये तर चांगलाच फरक आलाय गड्या. एवढा फरक यायचं म्हणलं तर काय कारण असं गड्या? हिच्या कानाजवळ काय सुतळी बॉम्ब फोडले का काय? सुतळी बॉम्ब फोडले का त्या कानाजवळ कोणी?
कोणता मुत्री बॉम्ब? आ मी नाही ऐकलं कधी कोणता मुत्री बॉम्ब.
अरे बापरे, भलताच मोठा फरक आला. आता सुतळी बॉम्ब म्हणलं ते मुत्री बॉम्ब म्हणती. आता हिला आंबा म्हणलं तर टोरांबा म्हणते काय कानू. जाय चुलीमध्ये तिकडं. अगं ए, आंबा खातीस का गे?
टोरंबा खातीस का काय?
जसा विचार केला तसंच झालं. आंब्याला आहे ना टोरंबा म्हणून म्हणलं होतं, बरोबर तसंच म्हणली. आता कोणत्या डॉक्टरकडे न्यावं आता हिला? हिला आहे ना मोठ्या डॉक्टरकडे न्यावं लागन. तिथे ना कान नाक घसा सगळंच पाहते. अगं हे, तुला मोठे डॉक्टर माहिती आहे का?
काय लुटे डॉक्टर? हे कोणते लुटे डॉक्टर आहे? दिवसभर काय ते लुटतच राहते काय?
तू आहे ना खरी आहे ना पक्की बहिरी झाली तू. मी तुला मोठे मान लागलो तर तू लुटे मान लागली. तुला खिडकीचे पडदे धुवायला सांगितले होते, धुतले का नाही विचारतो हिला एकदा. काय ग, तुला मी खिडकीचे पडदे धुवायला सांगितले होते, धुतलीस का तू? अरे ऐकलं का ग, धुतलीस का खिडकीचा पडदा धुतलीस? ऐकलं?
हा वर्धा वर्धा इथून पंधरा किलोमीटर हाय वर्धा आणि तिथून गर्दा आहे.
अगं काय बैरी झाली का तू? हा तुला मी म्हणतो वेगळं आणि तू मला सांगायला गेली वर्धा. कधी गेली ती वर्धाला आणि कोणती गर गर्दा होता तिथं? तिथं काय नाचायला गेली होती काय डीजे वरती? हा
हा आता मी शाळेत जाते. हा पुस्तकं वाचायला जाते. कायला पुस्तकं वाचायला जाऊ मी? मला काय शाळेचे पडली आता? हा मला कोणता सायंटिस्ट बनायचंय? मी नाही जाणार पुस्तकं वाचायला.
अरे यार, तू तर भलतीच मॅड सारखी वागायला लागली. तुला आहे ना मोठेकडे न्यावंच लागन.
मी कायला जाऊ त्या लुट्याकडं? हा तो नुसतं लुटायचं काम करतो.
अगं डॉक्टर मोठे मोठे कान दात नाक घसा तज्ञ.
हो बाबा, मी नाही येत तिथं लुटणाऱ्या लुटेकडं.
व पण पागल बायको, तू आहे ना बैरी झालीस बैरी.
वैरी झालो वैरी झालो? मी कोणाची वैरी नाही झाले, मी सगळ्यासोबत चांगलीच राहते.
तर तुला ऐकून आहे ना, तू आहे ना बैरी झालीस बैरी बैरी.
अहो नाही हो, मी नाही झाली कोणाची वैरी, मी सगळ्यासोबत चांगलीच राहते.
शी बाबा, तुम्ही काय मला वैरी म्हणू राहिले हो?
यार हिच्या देवखाने दोन गालावर दोन.
माझ्या दोन गालावर दोन देता तुम्ही?
बरोबर दोन गालावर दोन देतो म्हणलं तर ऐकू गेलं तुला. पहिले तुला काही ऐकू नाही आहे ना. वा रे वा बायको, चांगलेच नखरे बाज आहे तू, चांगलंच शहाणपणा दाखवा लागले मला तू. इथे काय माझी तू मजा घ्यायला लागली का? हा मला काही दुसरे काम धंदे नाही आहे? किती वेळ झालाय हा, मला कामाला उशीर व्हायला लागला आणि तू इथं माझी मजा घ्यायला लागली. काय मला थोडस ना गोडभर चहा घेऊन ये.
गायन जा, मी कोणाची गाय आणू? हा कोणतं काम आहे? कशाला मी कोणाची गाय आणू?
अगं, चाय आण जा चाय.
मी कोणाची पाय आणू? हा कोणाचे पाय तुटले?
तर तुला चाय म्हणलं मी, चाय आण चाय.
माय आण, तुमची माय तर तिकडं गावाला गेली, आता कुठून आणू तुमच्या माईला? आता इतक्या लांब जाऊ का तुमच्या माईला आणायला? आ द्या मग तिकिटाला पैसे द्या. काय लावणं काय की ते नाही, माय आण, बाप आण, आजा आण, काका आण.
बस झाला आता, तुला आहे ना मोठ्या डॉक्टरकडे पाठवावंच लागतंय. तुझं आहे ना जास्तच बहिरेपण वाढलाय आता, तुला आहे ना मोठ्या डॉक्टरकडे पाठवावंच लागतंय. आणि त्यांना सांगा लागन की तुझ्या आहे ना कानामध्ये ना दोन कायच्या आणि दोन इंजेक्शन खुपसावच लागन. तर जायचं का मग मोठ्याकडं?
अहो तुम्हाला सांगितलं ना मी येत नाही त्या लुट्याकडं, तो मला बी लुटन आणि तुम्हाला बी लुटन.
झाली झाली खरंच आहे आता कन्फर्म झालं, तू आहे ना पक्की बहिरी झाली. आता आहे ना आता मोठ्या बी आहे ना वाचू शकत नाही. आता काय करू मी तू मला काही कळना. आता हिच्या कानासाठी मशीन घेऊन देऊ का नू? तुला मशीन घेऊन देऊ का ग? मशीन मशीन कानामध्ये टाकली ना तर चांगलं ऐकून. मशीन देऊ का घेऊन? ना घेऊन देऊ मशीन.
मी नाही बनत कोणाच्या लग्नातली सवाशीन. आ मला सगळंच घेऊन द्यावं लागतंय, म्हणून मी नाही होत कोणाची सवाशीन.
आता आहे ना पक्की तू आहे ना परमनंट आहे ना बहिरी झाली. आता आहे ना तो काहीच इलाज नाही खरंच. तुझ्या तर तुझ्या देऊ का दोन्ही गालावर दोन? हा देऊ?
हाव द्या ना, मला एकही फोन नाहीये, मला एक फोन घेऊन द्या ना. दोन वर्ष आधी दिला होता घेऊन, द्या मला घेऊन द्या, फोन घेऊन द्या.
आयला इथं तर अवघडच झालं यार, हिला एक म्हणलं तर दुसरंच म्हणती. कस काय बहिरी झाले संगड यार ही, काय झालं आणि काय माहिती.
मी नाही झाली बाबा कोणाची वैरी. हा ना, सदान कदा मला म्हणता वैरी झाली वैरी झाली.
मला वाटतं तुझे आहे ना चांगले आहे ना कान फट शेका लागतील.
कानफट फेकावं लागन, कानफट फेकावं लागन. अरे नाही रे बाबा नाही, माझे कानफट फेकू नका, मग मी ऐकू कशानी?
अगं बाई मग तू कवापासून ऐकत तरी काय लागली? तुला बोललं वेगळं तर तू वेगळंच बोल लागली. आंबा म्हणलं तर टोरंबा म्हणती, मुठे म्हणलं तर लुठे म्हणती. आणि तसं बी काय फायदा आहे, कान फाटे फेकले बी आणि नाही बी फेकले ते तरी तुला कोणतं ऐकू यायला लागलं? आणि तुझं दिमाग खायला लागली का वाचा? चांगलं तुला मी विचारायला आलो होतो, आंघोळीची लाल बादली कुठे ठेवली तर म्हणती कोण पादली? बादलीला तू पादली करायला लागली. एवढं कसं काय कोणी बहिर होऊ शकतं? हा बरं तू चाल, खरंच चाल, तू मोठ्याकडे चाल.
कोण लुटे?
हे पाय तेच अगं मोठे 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 डॉक्टर, कान नाक घसा तज्ञ, स्पेशालिस्ट आहे तो, स्पेशालिस्ट.
कोणती लिस्ट? मला नाही माहिती कोणती लिस्ट. किराणा सामानांची लिस्ट का? माझ्याकडे नाही कोणती लिस्ट गिस्ट. बळजबरी माझ्या मागं नका लावू लिस्ट लिस्ट. तुम्हीच ठेवली असाल कुठेतरी लिस्ट आणि माया मागं लागले लिस्ट लिस्ट म्हणून.
अगं जाय गे बाई जाय तू. तू आहे ना तुझ्या कानामध्ये ना उकळते ना तेल टाकलं पाहिजे तेल. भूक गीक तर नाही लागली ना? भूक लागली असं म्हणून तू तू असं कर लागली येड्यावानी. पोटामधले कावळे वरडणारे कानामध्ये जाऊन बसले काय काव काव करत, म्हणून तुला आवाज नाही आहे ना तर. अगं तू जेवलीस का? जेवण केलंस का तू?
कोणता रेवन? रेवन गिवन मला काही नाही माहिती कोणता रेवन.
अगं, तुला मी जेवण म्हणलो, जेवण जेवण केलंस का? बुकलीस का?
फुकलीस का? काय फुकू? काय बिडे फुकू मी? आता फुकणी नाही काय चूल फुकू? फुकलीस का फुकलीस का म्हणू राहिले तर.
अगं, खाना बुकलीस का म्हणजे भात बुकलीस का म्हणलं.
अहो काय फुकलीस का म्हणू राहिले तुम्ही? मी काय बिड्या फुकले?
तुझ्या आजीची कडी, तुझ्या मावशीला नाव तुझा मामा.
कशाला माझ्या मावशीला नेईन माझा मामा?
हा आता कसं ऐकलं बरोबर? तुझ्या मामाची आणि तुझ्या मावशीची काढली ना, कसं तुला बरोबर आवाज गेला. बरं जाऊ दे, चल बरं मला भात वाढ बरं. मस्त आहे ना, मला चांगली भूक लागली आहे. चाल. अगं चाल ना, भात दे मला, चाल भात दे.
मी कशाला वाफ देऊ? हा तुमच्या तोंडाला वाफ देऊ का तुमच्या अंगाला वाफ देऊ?
अगं मला आहे ना भात दे भात.
काय कात देऊ? पानाचा कात देऊ तुम्हाला?
अगं काय झालं ग तुला? एक म्हणलं की एक दुसरंच म्हणती. हा आत्ताच बरोबर ऐकलं होतं ना तो मावशी आणि मामाचं. तुला आहे ना काहीच खरं नाही यार तो. तुला आहे ना आता मोठ्याकडे न्यावंच लागन. थांब आता उद्या आहे ना तुला मोठ्याकडे नेतोच मी. तिच्यासोबत बोलणं आता चुकीचंच झालंय. एक बोललो का दुसरंच बोलायला लागली. बैरी व्हायच्या आधी मला आता डोकं खातच होती, आता आहे ना डबल डोकं खायला लागली. आता विचारावं काय येईल आता? आता कोणतीही गोष्ट विचारायला गेलं तर आता आहे ना मोक्करच कामं झाले आता सगळे. जाऊ दे, बोंबलच बैस तू, चाललो मी, जाऊ दे. बादली कुठे म्हणलं तर पादली म्हणतीये. फक्त ढोरं वासरांना चारा टाकशील.
पारा टाकू? मी नाही टाकत काही पारा गिरा. मी पारा टाकायसाठी लग्न नाही केलं तुमच्यासोबत. मी साहेबीनवाणी घरी बशीन पण पारा नाही टाकणार आणि एक टोपलं भर माती बी नाही टाकीन.